देशभरामध्ये एकूण 108 शक्तिपीठे आहेत. त्यामधील 3.5 शक्तिपीठेही महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यातील एक अर्धपीठ म्हणजे माता सप्तशृंगी. तर या पीठाविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मी आहे अनिरुद्ध आणि आपण पाहत आहात जे आहे ते आहे. पौराणिक काळामध्ये एक महिषासूर नावाचा राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले होते व अमर होण्याचा वर मागितला होता. तो वर मागितल्यानंतर ब्रह्मदेवाने तो नाकारला होता. त्यानंतर महिषासुराने दुसरा वर मागितला. तो वर असा होता की माझा वध ही फक्त एक स्त्रीच करेल की जिला 4 हातापेक्षा जास्त हात असतील. महिषासूर हा राक्षस जो आपले जे सप्तऋषी आहेत त्यामधील एक ऋषी म्हणजे कश्यप, त्यांचा नातू व त्याचे वडील रंभ म्हणजेच दानवांचा राजा. हे जे रंभ होते ह्यांना एका पाण्यातील म्हशीबरोबर प्रेम झाले व त्यातूनच महिषासुराची उत्पत्ती झाली. आणि हा वर भेटल्यानंतर महिषासुराने सर्व देवांवरती आक्रमण केले व पूर्ण ब्रह्मांडामध्ये हाहाकार माजवला. इंद्राचे इंद्रपद भूषवले. सर्व ऋषी मुनी सर्व देव या राक्षसाला त्रस्त झाले होते. मग सर्व देव एकत्र आले व त्यांनी त्रिदेवांकडे जाण्याचे ठरवले. त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. सर्व देव एकत्र आले व त्रिदेवांकडे गेले आणि त्यांना विनवणी केली की आम्हाला या राक्षसाच्या हातून सोडवणूक करा. त्यानंतर त्रिदेवांनी यज्ञाच्या द्वारे आदिशक्तीचे आव्हान केले व त्या यज्ञाद्वारे आदिशक्ती एका कुमारिकेच्या रूपात प्रकट झाली. प्रकट झाल्यानंतर तिला देवांनी 18 शस्त्र दिले. त्यामध्ये विष्णूने शंखचक्र दिले, हनुमानांनी गदा दिली, ब्रह्मदेवाने कमंडल दिले, शंकरांनी त्रिशूळ दिले, इंद्राने वज्र व खडग दिले. असे 18 शस्त्र देवीला देण्यात आले. त्यानंतर मातेला 18 भुजा प्राप्त झाल्या व तिने महिषासुरावरती आक्रमण केले. आक्रमण केल्यानंतर महिषासुराने काय केले, आपले 3 सेनापती व खूप मोठे असे सैन्य मातेवरती आक्रमण स्वरूपात पाठवले. मातेने त्यांच्याबरोबर युद्ध केले व सर्व सैन्यांचा वध केला. त्यानंतर महिषासूर हा स्वतः मातेवरती चालून आला व मातेमध्ये व महिषासुरामध्ये तब्बल 9 दिवस खूप मोठे असे युद्ध झाले आणि 9व्या दिवशी मातेने महिषासुराचे शिर धडा वेगळे केले. तर अशी आहे मातेची कथा. त्यानंतर मातेने विश्रामासाठी सप्तशृंगी गडावरती विश्राम केला. त्यानंतर मातेला महिषासूर मर्दिनी हे नाव देण्यात आले. तर या आहे महिषासूर मर्दिनीची कथा व सप्तशृंगी मातेची कथा. आता आपण सप्तशृंगी गडाचा इतिहास जाणून घेणार आहोत. सप्तशृंगी गड हा त्याच्या मागे एक पौराणिक इतिहास आहे. रामायणामध्ये ज्या वेळेला रावणाचा मुलगा इंद्रजित याच्याकडून लक्ष्मण मूर्छित झाले. त्यावेळेला वैद्यांनी हनुमानांना एक जडीबुटी आणण्यास सांगितली. त्यावेळेला हनुमान द्रोणागिरी पर्वतावर ते जडीबुटी घेण्यासाठी निघाले व तेथे पोहोचले. त्यांना सर्वत्र सेमच जडीबुटी वनस्पती दिसायला लागल्या. त्यावेळेला त्यांनी काय केलं, पूर्ण द्रोणागिरी पर्वतच उचलून आणला आणि त्यातलाच एक भाग नाशिक जवळ पडला. त्याला सप्तशृंगी गड असे म्हटले जाते. जो सात पर्वतांमध्ये वसलेला आहे तो असा सप्तशृंगी गड. तर अशी आहे सप्तशृंगी गडाची माहिती व सप्तशृंगी मातेची कथा. धन्यवाद.